वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरम्, वंदे मातरम्.
तुम्ही म्हणत असाल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण केव्हा साजरी करतो? 14 एप्रिल. Very good. आणि महापरिनिर्वाण दिन आपण केव्हा साजरा करतो? 6 डिसेंबर. 6 डिसेंबर. ठीक आहे. मग आज काय आहे? तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रथम शाळा दिवस आहे. आज 7 नोव्हेंबरला त्या काळी त्यांनी पहिल्यांदा शाळेमध्ये प्रवेश घेतला होता आणि ते एक उत्तम आणि आदर्श विद्यार्थी आहेत, म्हणून आपण 7 नोव्हेंबर हा दिन विद्यार्थी दिन म्हणून आपल्या प्रशालेमध्ये साजरा करत आहोत. आणि त्याच निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन, यांचं शिक्षण आणि यांचं समाजासाठी, देशासाठी असलेलं कार्य याच्यावर आपण भाषण स्पर्धा ठेवलेली आहे. तर काही विद्यार्थी आपल्यामधले आज
कैलास जाधव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी भारतातील मध्य या गावी, महू या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार व महत्वाकांक्षी होते. ते शालेय जीवनात 18 तास अभ्यास करत असत. ते बडोदा सयाजीराव गायकवाड यांच्या आर्थिक सहाय्याने MA या परीक्षा पास केल्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आज विद्यार्थी दिवस आहे.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. 7 नोव्हेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चिमुकले पावलं शाळेमध्ये पडले, म्हणून आज विद्यार्थी दिवस आपण साजरा करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. गरज उठे गगन सारा, समंदर छोड़े अपना किनारा, हिल जाए जहान सारा, जब गूंज उठे जय भीम का नारा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या भीमाबाईला भिवा पाहिजे. साऱ्या जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून परिचित असणारे हे राज्यघटनेचे शिल्पकार होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. सामान्य व्यासपीठावरील मान्यवर व वंदनीय गुरुजन व येथील माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यशोगाथा सांगण्यास उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्य संघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
अर्धी भाकर कमी खा पण शिक्षण घ्या असे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ व समाजसुधारक होते. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळी प्रेरणा दिली. 14 एप्रिल 1891 मध्ये जन्म झाला व 6 डिसेंबर 1956 मध्ये त्यांचे निधन झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यतांचे नेते म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया या विद्यापीठातून आणि लंडन स्कूल ऑफ एज्युकेशन या शिक्षण संस्थांमधून अर्थशास्त्राची PhD पदव्या मिळवल्या. या आधीच्या कारकिर्दीत ते एक अर्थशास्त्र प्राध्यापक आणि वकील होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
दुनिया को जगाने वाले भीम थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले भीम थे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचं नाव भीमराव रामजी आंबेडकर होता. त्यांनी 1920मध्ये.
मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी दिल्ली येथे अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
रवींद्र भागडे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो. अशा या महान मानवाला मी कोटी कोटी प्रणाम करते. धन्यवाद.
आपल्या प्रशालेमध्ये आपल्याला घ्यायचे आहे. आज त्या निमित्ताने आपल्या प्रशालेमध्ये सर्वप्रथम वंदे मातरम या गीताने आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आज वंदे मातरम हे गीत कोणी लिहिलं? घोडके मॅडमनी आपणास समजावून सांगितलेलं आहे. कोणी लिहिलं मुलांना? बंकिमचंद्र चटर्जी. आणि राष्ट्रगीत कोणी लिहिलं? रवींद्रनाथ. या गोष्टी तुम्हाला आज समजावून सांगितलेल्या आहेत. या निमित्ताने आज आपण जसं पहिल्याच दिवसामध्ये आपल्या भारत देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज आपण शाळा प्रवेश दिन देखील आपण आपल्या प्रशालेमध्ये साजरा केलेला आहे. त्याला कोणता दिवस साजरा केलेला आहे आपण त्याला काय म्हणतो मुलांनो? विद्यार्थी दिवस. आपल्या एका मुलीने छानसं भाषण या ठिकाणी केलं. त्या भाषणामध्ये तिने सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज शाळेमध्ये त्यांचे पहिले पाऊल पडले, म्हणून आपण या ठिकाणी विद्यार्थी दिवस मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केलेला आहे. अशाच प्रकारचे आपले 7 दिवस म्हणजे बालदिन साजरा करायचा आहे. तर बालदिन साजरा करत असताना 14 नोव्हेंबर पर्यंत आपण चाचा नेहरू कोणाला म्हणतो बरं मुलांनो? पंडित जवाहरलाल नेहरू. मग या चाचा म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती कधी आहे? 14 नोव्हेंबर. कधी आहे? आणि शाळेमध्ये त्यांचा पहिला प्रवेश होता म्हणून आपल्या प्रशालेमध्ये साजरा केलेला आहे. या निमित्ताने आपल्या प्रशालेमध्ये आपल्या प्रशालेतील शिक्षिका घोडके मॅडम यांनी आजचा कार्यक्रम अतिशय चांगला साजरा केला. तसेच विद्यार्थ्यांनी देखील त्या कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेतला. जे विद्यार्थी भाग घेत नाही अशा विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्याचाही प्रयत्न मॅडम.